संपूर्ण देशाला नव्हे तर जगाला येणाऱ्या बावीस जानेवारीच्या ram मंदिराच्या उद्घाटनाचे वेध लागलेले. अख्खं जग या ram मंद अयोध्येतल्या ram मंदिराच्या आणि रामलल्लाच्या दर्शनासाठी आतुर झालेलं आहे आणि त्याच वेळेला jitendra awhad यांच्यासारखे राष्ट्रवादीचे काही नेते आपलं रावण राज अगदी राज्यभरात कसं बिनबोभाट चालू राहील आणि प्रसिद्धी माध्यमांचा झोत जो आहे तो आपल्यावर राहील याच्याच मागे लागलेले आहेत. आव्हाडांचे हे जे काही रावणी उद्योग आहेत हे काही कालचे आजचे नाही आहेत, ते गेल्या अनेक वर्षांचे आहेत आणि त्या उद्योगांची गरज आता दिवसागणिक आव्हाडांना लागलेली आहे. आणि त्यामुळेच नगरच्या किंवा shirdi इथल्या शिबिरामध्ये रामाबद्दल केलेलं आक्षेपार्ह विधान हे अवघ्या चोवीस तासात jitendra awhad यांच्यासारख्या स्वतःला सो स्कॉलर समजणाऱ्या राजकीय नेत्याला मागे घ्यावं लागलेलं आहे. आणि हा कदाचित रामभक्तांचा रामभक्तांच्या रामावरील श्रद्धेचा आणि एकूणच या संपूर्ण व्यवस्थेमध्ये हिंदू नावाचा एक धर्म किंवा हिंदू ही संकल्पना आजही तितकीच प्रभावशाली आहे हे दाखवणारा हा सगळा प्रकार आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. काय घडलंय नेमकं हे मी आपल्याला अगदी संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे आणि त्यामुळेच आव्हाड असं नेमकं का वागतायत, आव्हाडांना नेमकं काय साधायचंय हेही आपण थोडंसं तपासून बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, एका इंग्रजी तत्ववेत्याचं एक विधान आहे. त्याने असं म्हटलंय की तुम्ही जितकं जास्त बोलाल तितक्या तुम्ही अधिक चुका कराल. आणि jitendra awhad यांच्यासारख्या नेत्याला हे विधान अगदी चपकल बसतं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असेल किंवा मोगलांचा इतिहास असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असेल किंवा ram जन्मभूमी असेल, श्रीराम असेल, इतकंच नव्हे तर चांद्रयानापर्यंत आणि तिथून जे जे शक्य असेल ते सगळं बोलायचं असा जणू काही ठेका jitendra awhad यांनी घेतलेला आपल्याला दिसतोय. jitendra awhad आपल्या खूप कमी लोकांना माहिती असेल किंवा कदाचित माहिती नसेल तर मी सांगतो, हे स्वतः इंजिनियर आहेत, उच्च शिक्षित आहेत, बहुजन आहेत, चांगलं काम करतात, हे सगळं ठीक आहे. पण jitendra awhad हे स्वतःला ज्या पद्धतीत एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतायत त्यामुळे गेल्या अनेक वर्षात त्यांची समाज माध्यमांमध्ये, समाजामध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी छीतू होण्याची वेळच त्यांच्यावर आलेली आहे. आणि अशीच वेळ त्यांच्यावर shirdi मध्ये आलेली आहे. sharad pawar गटाच्या नेत्यांचं, पदाधिकाऱ्यांचं शिबिर shirdi मध्ये सुरू होतं. या शिबिरामध्ये आव्हाडांनी भाषण केलं आणि या भाषणातलं एक ते दीड वाक्य हे पुरतं आव्हाडांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये जणू काही असं घुसलं की आता रामभक्तांच्या श्रद्धेपोटी आणि रामभक्तांच्या रामावरील श्रद्धेचा जो काही ऊर्जेचा आणि एकूणच जो काही फोर्स आहे त्यामुळे आव्हाडांना बॅकफूटवर जावं लागलं. आव्हाड असं म्हणाले होते की ram चौदा वर्ष वनवासात होता, तो शिकार करून पोट भरत होता, ram मांसाहारी होता. आणि याच सगळ्या विधानामुळे सगळीकडे हल्लकल्लोळ झाला आणि आव्हाडांना रामभक्तांच्या रेट्यापुढे माफी मागावी लागली. आता ती माफी मागताना आव्हाड काय म्हणतायत बघा. आव्हाड असं म्हणाले की मी काही चुकलेलो नाहीये, पण जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी माफी मागायला तयार आहे. आव्हाड हे का करतात हे आपण समजून घ्या. आव्हाड मंत्री होते, याआधी ते वैद्यकीय शिक्षण मंत्री होते, त्यानंतर गृहनिर्माण मंत्री होते. महाराष्ट्रातलं एक ब्रँडेड पॉलिटिकल नाव म्हणून जितेंद्र आव्हाडांकडे पाहिलं जातं, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. आव्हाडांचा मतदारसंघ हा मुंब्रा मतदारसंघ, मुस्लिम बहुल मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये असलेला जो मतदार आहे किंवा जो आव्हाडांचा समर्थक आहे हा सतत आपल्या भोवती कसा राहील यासाठी आव्हाडांचा प्रयत्न असतो. आव्हाड यांच्या घरी जर तुम्ही गेलात तर तिथे हिंदू देवदेवतांची पूजा होते. आव्हाड स्वतः तुळजाभवानीला मानतात. त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर असलेल्या एका तुळजाभवानीच्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि विकास करण्यामध्ये आव्हाडांचा वाटा आहे. पण हे आव्हाड सगळं मुद्दामून करतात आणि काही नेत्यांच्या मध्ये मते किंवा काही मंडळींच्या मते आव्हाड नाटकी आहेत, याला स्वतः आव्हाडच खतपाणी घालतात. म्हणजे रोज आव्हाड घरातून बाहेर पडताना आपल्या आईच्या तसबिरीला नमस्कार करतात, तिथे असलेल्या विठ्ठल रखुमाईला नमस्कार करतात, पण बाहेर गेल्यानंतर इन्शाअल्लाह, अल्लाह ताला असं सतत बोलण्याचा प्रयत्न आणि मुस्लिम बहुल मतदार आणि मुस्लिमांचं आकर्षण आपल्यासमोर कसं राहील हे करण्याचा आव्हाडांचा प्रयत्न असतो. आता कालच्या shirdi च्या बरं दुसरं काय, आव्हाडांचा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे की आव्हाड हा माणूस कसा आहे हे मी कधी जर आपण व्यक्तिगत रूपाने मला भेटलात तर मी आपल्याला सांगेनच. वरकरणी हळवा वाटणारा पण आपण समोरच्याला गिनतच नाही असं दाखवणार. आता याही वादात बघा ते काय म्हणालेत, या वादात ते असं म्हणालेत की मी चुकलेलो नाहीये, म्हणजे अगदी वाल्मिकीपर्यंत जाऊन पण ते बरोबर आहेत असं ते म्हणतायत आणि मी चुकलेलो नाहीये. बरं त्याच्यात अजून ते काय म्हणतायत की मी आव्हाड हे आहेत सिन्नरचे, मूळचे सिन्नरचे ते, आणि त्यांच्या म्हणण्यानुसार ram प्रभू रामचंद्र हे सिन्नरमधून प्रवास करून पुढे वनवासामध्ये निघाले होते किंवा तिथून त्यांची वाट गेली होती, त्यामुळे मी त्या गावचा आहे तर तुम्ही मला काही शिकवू नका.
म्हणजे सतत आपल्याकडे असलेल्या काही गोष्टींचा प्रचंड दर्प, घमेंड याचं उत्तम उदाहरण म्हणजे jitendra awhad आहेत. आता जितेंद्र आव्हाडांचं काय झालंय हेही आपण समजून घेतलं पाहिजे. jitendra awhad हे आता पक्षात एकटे पडलेले आहेत हे खरं आहे. याचं कारण असं आहे की जितेंद्र आव्हाडांचा पंगा कोणाकोणाशी आहे बघा. जितेंद्र आव्हाडांचा पंगा थेट अजितदादांशी होता, म्हणून त्यांच्यावर ही वेळ आली वगैरे वगैरे, हा एक भाग आहे. पण जितेंद्र आव्हाडांच्या स्वामीनिष्ठा ज्या आहेत त्या थोरल्या पवारांची आहेत. पण त्याच पवारांचं हळवं प्रेम ज्या रोहित पवारांवर आहे त्या रोहित पवारांची ही उतरवायला jitendra awhad मागे पुढे बघत नाहीत. आव्हाड काय म्हणतात की ते अबुधाबीमध्ये जाऊन बोलायला काय जातंय, कारण रोहित पवार काही चुकीचं म्हणाले नव्हते. रोहित पवार जे म्हणाले होते ते असं म्हणाले होते की देशासमोर आणि राज्यासमोर अनेक प्रश्न आहेत, बेकारी, बेरोजगारी, शिक्षणाचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, भुकेचा प्रश्न आहे, तर या प्रश्नांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि या प्रश्नांवर आपण काम केलं पाहिजे. आता मला सांगा, हे वर्ष सुरू झालं, ट्रक टेम्पो चालकांचा संप सुरू झाला, लोकांवर रांगेत उभं राहण्याची वेळ आली, अशा अनेक समस्या रोज आपल्या समोर येत असताना जी गोष्ट आपल्याकडून नीट होणार नाहीये किंवा जी आपल्याला नीट करता येणार नाहीये किंवा बोलता येणार नाहीये ते बोलून आव्हाड घोळ घालतायत. आता हे आव्हाड का करतायत हे मी आपल्याला सांगतो. आव्हाडांचं लक्ष आता कशावर आहे हे तुम्ही नीट ऐकून घ्या. eknath shinde हे आता राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंपासून जी वेगळी चूल मांडली आहे किंवा उद्धव ठाकरेंना जो त्याने दणका दिलेला आहे तो दणका दिल्यानंतर उरलेलं ठाणं आणि संपूर्ण ठाण्याचा गड हा आपल्या ताब्यात राहावा असा प्रयत्न ज्या काही मंडळींना करायचा आहे आव्हाड त्यात अग्रणी आहेत. आणि त्यामुळेच आव्हाडांना सतत जे काही खुणावतंय तर ते काय खुणावतंय तर एकनाथ शिंदेंना चॅलेंज देणं, eknath shinde यांच्या समोर अरेला कार्य करत उभं राहणं आणि त्यामुळेच मातोश्रीचा एक जो काही आदित्य ठाकरेंचा विशेषत्वानं ज्याला आपण सर्वधर्म समभावाचा किंवा जो काही एक वेगळा कोपरा जो आहे आदित्य ठाकरेंकडे उपलब्ध असलेला धर्मनिरपेक्षतेचा, तो सतत आव्हाडांना खुणावतोय. आणि त्यामुळेच आव्हाड हे असं सगळं करून सातत्यानं प्रसिद्धीचा झोत आपल्यावर ठेवण्याचा प्रयत्न करतात. आपण पैज लावू शकता की आव्हाडांचे जेवढे बाईट्स किंवा आव्हाड जितक्या प्रतिक्रिया देतात तितकं या महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी कुणीही देत नसेल. म्हणजे चंद्रयान चंद्रयान चंद्रावर पोचलं तिथपासून ते अगदी बाबासाहेब पुरंदरेंपासून छत्रपती शिवाजी महाराज, जेम्स लेन इथपासून कुठल्याही विषयावर आव्हाड बोलायला तयार असतात. आणि याच सगळ्या गोष्टींमुळे आव्हाड अनेकांना नकोसे वाटतात. माणूस चांगला आहे, राजा दिलाचा आहे, पण सतत समोरच्याला कसपटा समान लेखणं, समोरच्याला हिडीसपिडीस करून बोलणं, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता एक टप्पा असेला असा आलेला आहे की लोक आव्हाडांनाच ram म्हणायला लावतील की काय अशी वेळ आलेली आहे. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत असताना आव्हाडांनी घेतलेली जी काही भूमिका आहे किंवा आव्हाडांनी जे काही केलेलं वक्तव्य आहे आणि आव्हाडांचं एकूणच राजकीय गुणात्मक मूल्य हे उद्धव ठाकरेंना किंवा shiv sena ज्यांच्या बरोबर आहे त्या सगळ्यांनाच पेलवणारं आणि परवडणारं आहे का? आव्हाडांचे खाजगीत खूप मित्र आहेत, पण आव्हाड हा माझा राजकीय मित्र आहे असं सांगणारा नेता आत्ता तरी या सध्याच्या प्रक्रियेमध्ये दुरापास्त झालेला आहे. याला कारण स्वतः जितेंद्र आव्हाडच आहे. आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टींमुळे हा जो काही वाद झाला की ज्याच्यावर रोहित पवारांनी एका सामान्य महाराष्ट्रीयन किंवा सामान्य देशवासीयासारखी दिलेली प्रतिक्रियाही आव्हाडांना आवडली नाही. याचं कारण असं आहे की सध्या बघा, आव्हाड जितकं डिजिटली स्वतःला इंटॅक्ट ठेवतात, वाचतात, तितके खूप कमी आमदार आहेत की ते वाचत नसतील. पण याच डिजिटली आणि या ट्विटरच्या ट्यूट्यूबमुळे आव्हाडांचं मंत्री म्हणून पण नुकसान झालं असं माझं स्वतःचं मत आहे. आव्हाड गृहनिर्माण मंत्री होते, पहिल्या पाच प्रभावशाली मंत्र मंत्रालयांपैकीच ते एक मंत्रालय होतं. असं असतानाही आव्हाडांनी ज्या पद्धतीचं काम, आव्हाडांनी म्हणतोय मी, दुसरं कोणी आता अतुल सावे गृहनिर्माण मंत्री आहेत त्यांच्याकडून मी अशी अपेक्षा करणार नाही, कारण त्यांचा तेवढा आवाका नाही, त्यांचा तेवढा जीव नाही. पण आव्हाडांनी जितकं करायला हवं होतं तितकं त्यांना करता आलं नाही, कारण ते सतत या अशा सगळ्या डिजिटली किंवा नको असलेल्या वादांमध्ये, नको असलेल्या प्रतिक्रियांमध्ये आणि स्वतःवर अवांतर आणि अवास्तव प्रेम करण्यामध्ये इतके अडकून गेलेत की त्यांना आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचाच मुंबऱ्यातला मतदार हा ram आठवायला लावेल का की अल्ला आठवायला लावेल, हे येणारा काळ ठरवणार आहे. याचं कारण असं आहे, आव्हाडांच्या तालमीत तयार झालेला नजीब मुल्ला हा एका नव्या ऊर्जेनं तयार झालेला आहे. अजितदादांचे त्याला आशीर्वाद आहेत हे सांगायला भविष्यवेत्याची गरज नाहीये. दुसऱ्या बाजूला राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांचे वेगळे आशीर्वाद देखील नजीब मुल्लावर आहेत. याच नजीब मुल्लांमुळे विधान परिषदेतून विधानसभेपर्यंतचा प्रवास हा आव्हाडांचा सुकर झाला होता, हेही नाकारून चालणार नाही. आणि त्यामुळेच येणारा काळ हा आव्हाडांसाठी अशा वेगवेगळ्या वादग्रस्त प्रतिक्रिया देऊन स्वतःचं हसं करून घेऊन इतकी बुद्धी स्वतःकडे असतानाही निर्बुद्धासारखं काहीतरी बोलून गोंधळ घालण्यापर्यंतचा प्रवास आव्हाडांनी करण्यापेक्षा आपला मतदारसंघ हा मुख्यमंत्र्यांच्या खासदार असलेल्या मुलाच्या मतदारसंघात येतो, तिथे कशा पद्धतीची रणनीती आणि कशा पद्धतीची राजकीय आव्हानं आपल्या वाट्याला येणार आहेत याचा जर विचार केला आणि तिथल्या काही बेरोजगार किंवा सुशिक्षित मुलांच्यासाठी आव्हाड जर काही करू शकले तर मला वाटतं तो खरा ram असेल आणि तो खरा अल्ला असेल. पण हे आव्हाडांना सांगेपर्यंत तुम्हाला आणि मला जर ram आठवला नाही तरच नवल. आपल्याला काय वाटतंय आव्हाडांचं हे सगळं भगवान श्रीरामांच्या बद्दलचं बोलणं किंवा प्रभू श्रीरामांच्या बद्दलचं वक्तव्य हे निव्वळ प्रसिद्धीच्या अट्टहासासाठी होतं का? आव्हाडांना उद्धव ठाकरेंच्या कळपात शिरण्यासाठी भाजपच्या प्रत्येक गोष्टीवर कुरघोडी करायचे म्हणून आव्हाड हे सगळं करतायत का? आव्हाड आपल्याला व्यक्तिगत गृहस्थ म्हणून आणि राजकीय नेते म्हणून कसे वाटतात आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद.